नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषदा या निवडणुकीचं आता शासनातर्फे एक जी आर काढून प्रभाग रचनेबाबत सूचना केलेल्या शासन आणि मग त्या अनुषंगानं आपल्या शहरामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली काय रणनीती असली पाहिजे याच्यासाठी कार्यकर्त्याशी चर्चा करण्यासाठी आजची बैठक होती. की रिझर्वेशन आणखी जोपर्यंत रिझर्वेशन येत नाही तोपर्यंत आपल्याला काय कोणाचं नाव सुचवता येणार नाही किंवा कोण इच्छुक आहे तेही सांगता येणार नाही. म्हणून रिझर्वेशन हे झाल्यानंतरच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगता येतील.
येणाऱ्या काळात
वरतून काय?
हे परिस्थिती ठरवणार आहे, म्हणून आज आपल्याला सांगता येत नाही. स्वबळावर वर तिन्ही पक्ष मिळून काय पॉलिसी ठरवतात ते महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगानं खाली सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून काय ठरवायचं ते आपल्याला ठरवावं लागणार आहे. आणि त्या अनुषंग कसं आहे, आपल्याला ग्रामीण पातळीवर, खालच्या पातळीवर आपल्याला निवडणूक लढवायची असते, म्हणून प्रत्येक गोष्ट म्हणजे युतीच्या दृष्टीनंच होईल असं काही सांगता येत नाही आपल्याला.
पक्षाने स्थानिक
काळापासून जवळ तीस चाळीस वर्षापासून पक्षाचे काम करत असतो आणि सगळे कार्यकर्त्याशी जे बांधिलकी आहे त्या दृष्टीनं कार्यकर्त्याला आपण मार्गदर्शन करावं निवडणुकीच्या दृष्टीने, याच्यासाठी ही बैठक बोलवलेली आहे. आणि पक्ष ज्यावेळेस आदेश देईल त्यावेळेस त्याप्रमाणे काम करावंच लागणार आहे ना आपल्याला. त्यावेळेसही शिवसेनेचा झेंडा नगर परिषदेवर फडकणार हे तुम्हाला शंभर टक्के सांगतो.
स्थानिक या ठिकाणी काय वाटते?
असं कोण सांगितलं की आमदार असला, मंत्री असला म्हणजे तिथं काय होत नाही. मागच्या काळात तुम्ही बघितलंय, बरोबर आहे, इथंही मंत्री होते, आमदार होते, तरी शिवसेनाच वरचढ राहायची ना प्रत्येक ठिकाणी. म्हणून तो काही विषय नाही. शेवटी हा हिंगोली जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला पहिल्यापासूनच आहे, बरोबर आहे. आताही ते काही कमी झालं नाही आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेचाच झेंडा फडकणार हे तुम्हाला शंभर टक्के खात्री सांगतो.